बरेलीच्या एका गावात ९वीच्या मुलीनं भर चौकात स्वतःला पेटवून घेतलं. यामुळे गाव हादरलं. ही जंगलातून घरी आली आणि थेट घरातून डिझेल घेऊन गावात गेली. अपमान सहन न झाल्यानं भर दुपारी गावात स्वतःला पेटवून घेतलं. या मुलीसोबत असं काय घडलं की ती इतकी मजबूर झाली, ते पाहण्या अगोदर अलर्ट महाराष्ट्र न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशच्या बरेलीतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील भोजपुरी क्षेत्रात इयत्ता ९वीत शिकणारी मुलगी लाकडे आणण्यासाठी जंगलात गेली होती. वेळ 10:30ची. एकटी मुलगी लाकडे तोडत असताना काही अज्ञात तरुण त्या ठिकाणी आले. त्यांनी जंगलात कोणी नसल्याचं पाहून मुलीसोबत बोलण्याचा प्रयत्न केला. मुलीने बोलण्यास नकार दिला. त्यावेळी त्यांच्यामध्ये वाद वाढत गेला. चिडलेल्या तरुणांनी मुलीवर सामूहिक अत्याचार केलं. काही वेळानंतर अज्ञात तरुण तिथून पळ काढला. अपमान सहन न झाल्यानं 14 वर्षीय मुलगी थेट लाकडे घेऊन जंगलातून घरी आली. आरोपीचे नाव घेत रागात तिने घरातील डिझेल can उचलून गावाच्या भर चौकात आणून स्वतःच्या अंगावर टाकून पेटवून घेतलं. यावेळी लोक मात्र पाहत होते. आग पाहून कोणीही मदतीला आलं नाही. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालं. पंचनामा करून पुढील तपास पोलीस करत आहेत. चौकशी करून आरोपीचा शोध घेत आहेत.